नमस्कार, आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गिरीश, काल काल काय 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 झालं, कुठं कुठे व्हिजिट केल्या, कोण कोण आलं होतं?
काल चार व्हिजिट केल्या टोटल मी.
हा.
सदर ॲग्रिकल्चर फार्म हाऊस प्लॉटसाठी, एनीसाठी आणि आपल्याकडे सध्या दोन हॉट क्लायंट ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायचीच आहे, आपण त्यांच्यासाठी सध्या काम करतोय आणि पॉझिटिव्ह वाईब इतका जबरदस्त आहे की येत्या दोन दिवसात ते आपल्याला कन्फर्मेशन देणारच आहे.
ओके. हा हा. ओके.
म्हणजे ही गुड न्यूज आहे आपल्यासाठी थोडक्यात असं म्हटलं तर हरकत होणार नाही.
क्या बात है, वा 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 वा, बढिया. आणि ते खासदारांचा फोन आला होता काय?
अजून एक गंमत सांगतो तुम्हाला. आता रिसेंटली चालूचे खासदार त्यांचा आपल्याला कॉल आला की त्यांना जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. आणि ही गंमत खूप मोठी आहे. कारण असं आहे की ही मंडळी अं, खरंच खूप मोठी आहेत आणि यांच्यापर्यंत पोहोचणं आपल्याला तसं फार अवघड आहे. म्हणजे फार हातपाय मारल्यानंतर आपण या लोकांपर्यंत पोहोचू शकतो. ती लोक आपल्याला आपल्या ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जमिनीची इन्क्वायरी करतायत.
क्या बात है.
म्हणजे ही अं, या सोशल मीडियाची ताकद म्हणा, तुझी कला म्हणा, पॉवर म्हणा, हेच आहे, बाकी काही नाही.
वा वा वा. आणि मग ते काल त्या आपण जो बंगला टाकला लाल चिराचा विकायला, त्याच्यासाठी काही कॉल आले का रे?
त्याच्यासाठी व्हिजिट झालेत आपल्या, चांगल्या व्हिजिट झाल्यात. आता बघूयात, त्यांचा फॉलोअप घेऊयात.
घे घे घे, वा वा. आणखीन काय नवीन आलंय का की आपल्या इथं?
नवीन सर्चिंग चालू आहे, येईलच ते पण विकून विकून टाकू आपण, जे येईल ते विकून टाकू.
हायवे टच, हायवे टच खेड शहापूरच्या तिथं काही? आपल्याकडे ते इंडस्ट्रियल प्लॉट पण आहेत ना विकायला? इंडस्ट्रियल शेड, सॉरी.
आपल्याकडे इंडस्ट्रियल शेड्स आहेत, इंडस्ट्रियल प्लॉट्स आहेत आणि चांगल्या लोकेशनला आहेत. मालक लोक तर भयंकर भारी आहेत, जे ओनर आहेत.
आणि इंडस्ट्रियल शेड भाड्याने द्यायला पण आहे.
रेंटने द्यायला पण आहेत इंडस्ट्रियल शेड आणि सगळं जो इंडस्ट्रियल एरिया आहे खेडशाहूपूरचा त्याच परिसरामध्ये आहे.
ओके, ठीक आहे, दे बघूयात काय करतात ते.
बघूयात होईल काय नाही. तुला एक गंमत सांगतो मी. सोशल मीडिया माध्यम एवढं परफेक्ट आणि जबरदस्त आहे, त्याचं भारी उदाहरण आहे. काल आपल्याला अशा एका माणसाचा फोन आला जे रिसेंटली आता खासदार आहेत आणि त्यांना हे जागेची इन्व्हेस्टमेंट करायची फार्म हाऊससाठी, म्हणजे सेकंड होम बनवायचं आहे त्यांना. हे सगळं शक्य आहे सोशल मीडियातून. ही कला आहे तुझी, मुद्दा लक्षात घे. ह्या लोकांपर्यंत पोचायला आपल्याला फार हातपाय मारावे लागतात, ते सहजासहजी पोचू शकत नाही आपण. आणि अशी मंडळी ह्या माध्यमातून आपल्याला जोडले जाते. खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट.
तर आता काय झालं माहितीये का, आम्ही खाली गेलो ना हे गिंबल आणायला, तर बुट घालायची नव्हती, कटाळा आला होता, म्हणून शेजारच्या ऑफिसच्या बाहेर दोन चपला होत्या दोन लोकांच्या. तर म्हटलं जायचं घालून आपण. तर गिरीश म्हटलं की थांब नको घालू. आणि आम्ही लिफ्ट पर्यंत गेलो आणि परत बाहेरून बघतोय तर जे चहावाले होते त्यांनी त्यांची चप्पल घालून पुढे गेले, ते आम्हाला बघायला आले होते. म्हणजे आम्ही इथं रंगे हातो नाही रंगे पेरो पकडे जाते. एका मिनिटाच्या आत चोरून नव्हतं घेऊन जाणार, पण चांगला दणकून सापडला असतो, मारला नसतं. पण काय म्हटलं तर चप्पल चोरीता, ती पण असली जुनी पुराणी, काय आहे का नाही? डेंजर कार्यक्रम आहे राव.